कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अ, जे राजकीय घडामोड सध्या बघायला मिळते, जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख पदावरून सध्या हा राजकीय भूकंप बघायला मिळतो सुरू झालेला. सुरुवातीला हर्षल सुर्वे यांनी जो शहर प्रमुख पदाचा आहे तो स्वीकार करण्यास नकार दिला आणि त्यानंतर आता अ, उपनेते आहेत त्यांनी अ, संजय पवार यांनी पक्ष अ, उपनेते पदाचा देखील राजीनामा दिल्याचं बघायला मिळते. सध्या कार्यकर्त्यांमध्ये देखील त्यांनी अ, राजीनामा देऊ नये अशा भावना आहेत. आपल्याबरोबर कार्यकर्ते आहेत, काय सांगाल हा जो निर्णय आता संजय पवार सरांनी घेतलेला आहे, काय त्याबद्दल?
हा निर्णय त्यांनी चुकीचा घेतलाय, पण मला खात्री आहे वरिष्ठ हा राजीनामा मान्य नाही करणार आणि संजय पवार साहेबांचं मार्गदर्शन हे प्रत्येक शिवसैनिकाला नेहमीच आम्हाला लाभणार आहे, कारण संजय पवार साहेबांचं फार मोठं योगदान या शिवसेनेसाठी आहे आणि त्यांनी आहे त्या पदावर उपनेते पदावरून आम्हाला मार्गदर्शन करत राहावं हे आम्ही त्यांना आता विनंती केलेली आहे. पण त्यांनी थोडंसं नाराजी व्यक्त करत तो राजीनामा जो दिलेला आहे त्या राजीनामा मान्य करू नये आपल्या माध्यमातून वरिष्ठांना मी विनंती करतो.
खरं तर जिल्हा प्रमुख पदाच्या निवडीनंतरच हा सगळा राजकीय गोंधळ सुरू झाला होता. ही जिल्हा प्रमुखाची निवडच खटकली का काय नेमकं झालं काय?
जिल्हा प्रमुखांचा हा जी निवड होते ही काही आमच्या इथं कोणी स्थानिक होत नाही आहे, ती मातोश्रीवरूनच होते आणि तो निर्णय असतो तो अंतिम असतो, त्याला कुठलाही शिवसैनिक विरोध हा करत नाही. जिल्हा प्रमुख हे पद जे मातोश्रीने ठरवलं असेल, पक्षप्रमुखांनी जे ठरवलं असेल त्याला सगळ्यांनी सामोरे जाऊन मान्यच करावं लागतं. इतर पदं कुठलीही असली तर ती निवड होत असताना मातोश्रीची असते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आम्हाला तरी असं वाटत नाही की त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टी या घडल्या आहेत किंवा काय.
खरं तर असं असलं तरी देखील हर्षल सुर्वे यांनी राजीनामा देताना थेट आदित्य ठाकरेंनी जो वाक्य वापरले होते त्यावर नाराजी व्यक्त करूनच त्यांनी राजीनामा दिला होता, याबाबत काय सांगाल?
नाही, मुळात हर्षलनं हे फार चुकीचं विधान केलेलं आहे. आदित्य ठाकरेंवर बोलण्या इतपत हर्षल मोठा नाही आहे आणि आदित्य ठाकरेंनी जे काय स्टेटमेंट दिलेलं आहे हे बघा, कुठल्याही कुटुंब प्रमुखाला ज्यावेळी घरामध्ये भांडण लागलेलं असते ते इतरांनी आपसात मिटवायचे असतात, तो विषय ते चव्हाट्यावर मांडायचे नसतात. त्यामुळे ते आदित्य ठाकरे साहेब पण म्हटले असेल ठीक आहे बाबा तुला राहायचं असेल तर राहा, नाही तर जा. त्यामुळं काय त्यांना ऍक्च्युअली हर्षलनं मला असं वाटतंय की हा निर्णय सोडून जाण्याचा अगोदरच त्यांनी तो निर्णय घेतला होता, कारण त्याला जायचंच होतं. जो ज्याला जायचं असते तो काहीतरी निमित्त करत असतो. त्यामुळं हर्षलला तिथं जिथं गेलाय त्यांच्या विरोधात हर्षलनं किती टीक टीका टिप्पणी केलेली आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हर्षलनं बेंटेक्स म्हटला, गुच्ची राजा म्हटला, आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहे हर्षल.
आता नेमकं कुठं त्या पुढे पक्षप्रवेश करतील असं वाटतंय, काय सांगाल?
नाही नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांनी कुठं करावा किंवा काय करावं हा माझा प्रश्न नाही आहे. पण ऐकायला जे मिळते माध्यमातून की बाबा ते शिंदे गटात गेलेत असं एसएनसी गट, शिंदे गट पण मी म्हणणार नाही, कारण तो एसएनसी गट आहे, शिवसेना आमची आहे आणि ती तिथं परत मूळ शिवसैनिक आणि शिवसेना ब्रँड मधनं ते स्वतः डुप्लिकेट मध्ये गेलेले आहेत. हे मला वाईट वाटतंय हर्षलचं.
नक्कीच या सगळ्या शिवसैनिकांनी संजय पवार यांना राजीनामा देण्यास नकार दिला होता, त्यांचा राजीनामा घेण्यास नकार दिला होता. काय तुम्हाला वाटतंय आतापर्यंतच्या शिवसेनेच्या इतिहासात अशा पद्धतीची घटना घडतीये?
संजय पवार चांगले आहेत आपले, त्यांनी मा- राजीनामा द्यायला हवं, पाठीशी राहावं उद्धव साहेबांच्या संघ, असेच मी पाठीशी आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांना भावना देखील अनावर झाल्याचं बघायला मिळते. खरं तर आता ही जी राजकीय घडामोड घडते याचा परिणाम कुठेतरी आगामी निवडणुकांवरती होताना बघायला मिळू शकतो, काय वाटतंय?
आता जो राजीनामा दिला आहे त्यांनी तो थांबवला पाहिजे, कारण त्यांचं मार्गदर्शन प्रत्येक वेळेला कोणतेही आंदोलन असेल किंवा कोणत्याही पक्षाचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी प्रत्येकाला लाभलेला आहे. आणि त्यांनी हा जो निर्णय आहे, मातोश्रीचा जो निर्णय असेल त्याप्रमाणे त्यांनी मातोश्रीच्या निर्णयावर ठाम राहून काम करावं आणि पक्षात त्यांची जी भूमिका असेल ती योग्य पद्धतीने त्यांनी हे करून जिल्हा प्रमुखांच्या ह्याच्यात राहावं.
एकूणच सगळ्या शिवसैनिकांची काय मागणी असणार आहे, काय आतापर्यंत निर्णय असतात शिवसैनिकांच्या वतीने?
नाही, शिवसैनिकांचा निर्णय काही वेगळा नसतोय. शिवसैनिकांना एकच निर्णय असतोय जो मातोश्री देते. मातोश्रीच्या आदेशाचं आम्ही पालन करतोय. फक्त संजय पवार साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी राजीनामा देऊ नये, कारण आमचा एक आधारवड आहेत आणि संजय पवार असतील, रवी इंगोले साहेब असतील, दोघांनी काय असेल तो वाद मिटवून घेऊन परत एकदा शिवसेनेसाठी जोरदार काम करूया. येणाऱ्या महापालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषदा असतील, यामध्ये आपण ताकदीने उतरून काम करूया. आणि आता भविष्यात असे सुद्धा चान्सेस आहेत की राजसाहेब, उद्धव साहेब एकत्र येतील. त्यामुळे येणारे दिवस आपले आहेत, येणारे दिवस शिवसैनिकांचे आहेत, मराठी माणसाचे आहेत आणि त्यासाठी मिळून आपण एकत्र काम करूया, हीच माझी दोन्ही नेत्यांना विनंती असेल.
नक्कीच राज्यभरात सध्या जो काही वातावरण आहे शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याचं जे काही वातावरण आहे आणि त्यातच कोल्हापुरातील ही जी काही मोठी घटना बघायला मिळते त्यावर काय वाटतंय, आपलं काय मत?
कोल्हापुरातली घटना जी आहे ती अंतर्गत पक्षातील जे काही गैरसमज आहेत किंवा या निवडीच्या संदर्भात जे काय हे झालेलं आहे त्या संदर्भात आहेत. वरिष्ठ मातोश्री आणि उद्धव साहेबांच्या बद्दल कुणालाच काही सुद्धा हे नाही. उद्धव साहेबांचे दैवत होते आहेत आणि राहतील अशा सगळ्यांच्या भावना आहेत. आणि जो काही निर्णय होईल म्हणजे मनसे आणि शिवसेना एकत्र येण्यामागे या याचा कोणताही परिणाम होणार नाही, कारण की आता संजय पवार साहेबांनी जर जो आता स्वतःचा जो निर्णय दिलेला आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे की मरेपर्यंत मी एकनिष्ठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशीच एकनिष्ठ राहणार आहे. त्यामुळे मनसे आणि शिवसेना यामध्ये कुठला अंतर येईल असं मला वाटत नाही.
शिवसैनिक म्हणून मरेपर्यंत एकत्रित राहणार असं संजय पवार यांनी म्हटलं. मात्र आता राजीनामा देताना कार्यकर्ते ज्या वेळेला गहिवरून येऊन देखील राजीनामा देऊ नका म्हणून सांगत होते, त्यावेळेला माझं पुढे काही चालणार नाही, वरती काही चालणार नाही अशा पद्धतीची भावना संजय पवारांची होती. काय वाटतंय याबद्दल?
नाही, काही त्यांचा म्हणजे निर्णय घेतल्यामुळे त्यांना वाईट वाटलं असेल आणि माणूस वाईट आणि निराशेने त्यांनी अ, जो निर्णय घेतलाय. पण मला एवढी खात्री आहे की आमचे जे कुटुंब प्रमुख, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी हे नक्की संजय पवार साहेब असतील किंवा जिल्हा प्रमुख रविकिरण इंगोले साहेब असतील, या सगळ्यांना एकत्र बोलवून यावर तोडगा काढतील. कारण माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला अभिप्रेत असणारी शिवसेना ही उद्धव साहेब नक्की पुन्हा एकदा कोल्हापुरात निर्माण करतील. या सगळ्यांना एकत्र आणून त्यांचे मतभेद असतील, मनभेद असतील, हे कुठं तर थांबवतील, ही माझ्यासारख्या शिवसैनिकाची इच्छा आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, आज एकाही कार्यकर्त्यानं मागणी केली नाही की हा पक्ष सोडून आपण इतर पक्षात जाऊया. एवढे वादविवाद जरी आमच्यातले आमच्याच घरात असतील, पण आपण शेजारच्याच्या घरात जाऊया अशी कोणत्याही शिवसैनिकांनी, एकाही शिवसैनिकांना मागणी केली नाही. त्यामुळे ही काळजी विरोधकांनी वगैरे करू नये की आमची शिवसेना फुटेल वगैरे, अजिबात काळजी करू नये. शिवसैनिक आहेत तिथे आहेत, आज तुम्ही सुद्धा बघितलं असेल.
नक्कीच आपण सगळ्या कार्यकर्त्यांची भावना बघितली की खरं तर उपनेते पदाचा राजीनामा संजय पवार यांनी दिला असला तरी तो त्यांनी मागे घ्यावा अशी मागणी सर्व कार्यकर्त्यांकडून होती. हा राजीनामा पक्ष स्वीकारेल का काय? या जाहीरपणे जो संजय पवारांनी आपला निर्णय ठामपणे सांगितला आणि त्याच्यावर पक्ष नेमका काय भूमिका घेतोय, त्यांच्यावर कारवाई होईल का आणि या सगळ्याचा परिणाम सध्या ज्या आगामी निवडणूक आहे त्याच्यावर होईल का, हे सगळं बघणं देखील आता तितकंच महत्त्वाचं झालंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.